अभिमानास्पद, राज्यासाठी महत्त्वपूर्ण नगररचना विभागाच्या उपसंचालकपदी अहिल्यानगरचा सुपुत्र. राज्याच्या विकासात नगररचना विभाग महत्त्वपूर्ण असतो. आता या विभागाच्या उपसंचालक पदाची जबाबदारी अहिल्यानगरच्या सुपुत्रावर असणार आहे. अहिल्यानगरचे प्रणव बबनराव करपे यांची उपसंचालक नगररचना या पदावर पदोन्नती झाली आहे. मंडळी, संगमनेर तालुक्यातील पिंपळगाव कोंझिरा येथील प्रणव बबनराव करपे यांना शासनाने पदोन्नती दिली आहे. त्यांचे वडील बबनराव करपे हे जिल्हा मराठा शिक्षण प्रसारक मंडळाच्या न्यू आर्ट्स कॉलेज शास्त्र शाखेचे प्राध्यापक पदावरून सेवानिवृत्त झाले आहेत. त्यांच्या मातोश्री पुष्पा करपे या संस्कृत मराठी या विषयाच्या प्राध्यापिका होत्या. प्रणव करपे यांनी राधानगरी तालुक्यात अभयारण्य, राधानगरी धरण तसेच सभोवतालच्या क्षेत्राचा युको पर्यटन क्षेत्रात विशेष कामगिरी केली होती. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते स्वराज्य अभियंता हिरोजी इंदुलकर पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आले होते. महाबळेश्वर क्षेत्र विकास करण्यासाठी सातारा, जावळी, पाटण तालुक्यातील 177 गावांसाठी रस्ते विकास महामंडळाची विशेष नियोजन प्राधिकरण म्हणून त्यांनी काम केले आहे. मंडळी, या अथक कामगिरी करणाऱ्या अहिल्यानगरच्या अवलियासाठी एक लाईक तर बनतोच.